VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. कांग्रेस नेता rahulgandhi यांच्या विरोधामध्ये आक्षेपार्ह वक्तव्य करणारे भाजपचे खासदार अनिल बोंडे व शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधामध्ये एफ आर दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी काँग्रेसचे कामठी पंचायत समितीचे माजी सभापती सचिन मानवटकर यांच्या नेतृत्वात कोराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण पांडे यांना निवेदन सोपवले.
rahulgandhi आगे बढ़ो,
यावेळी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक मंगेश Deshmukh तसेच काँग्रेसचे पदाधिकारी अजय बागडे, भूषण ढेंगरे, अक्षय रहांगडाले, कैलास खेरगडे व सुशांत शेवारे आदी उपस्थित होते.
rahulgandhi जिंदाबाद, काँग्रेस पक्ष जिंदाबाद, जिंदाबाद, सोनिया गांधी जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
खासदार अनिल बोंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
खासदार अनिल बोंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आमदार संजय गावड गायकवाड मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय गायकवाड यांना अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
संजय गायकवाड यांना अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
काँग्रेस पक्षाचा rahulgandhi आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
rahulgandhi आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील बाबू आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील बाबू आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र का नेता कैसा हो,
सुनील बाबू जैसा हो.
महाराष्ट्र का नेता कैसा हो.
सुनील बाबू जैसा हो.
महाराष्ट्राचे भाजपचे नेते अनिल बोंडे आणि त्याचबरोबर शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेसचे नेते खासदार rahulgandhi यांच्याबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे त्या संदर्भामध्ये कोराडी पोलीस स्टेशनला काँग्रेस पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्यांच्या अटकेची मागणी करत निवेदन दिलेलं आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते माननीय rahulji गांधी यांचे सात आठ दिवसाच्या पूर्वी अमेरिकेच्या एका वृत्त वाहिनीने मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीमध्ये rahulgandhींना अनेक प्रश्न आर-, विचारण्यात आले होते. त्यामध्ये एक आरक्षणाचा प्रश्न होता. जेव्हा राहुलजींना विचारण्यात आलं की या देशामध्ये आरक्षण असावं की नसावं, rahulgandhi यांनी स्पष्टपणे सांगितलं की जोपर्यंत सर्वांना न्याय मिळत नाही, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, ओबीसींना अडवाणी, अदानी आणि अदानी आणि अंबानी आणि सामान्य माणूस जोपर्यंत एका लेवलवर होत नाही तोपर्यंत या देशामध्ये आरक्षणाची गरज आहे आणि जोपर्यंत दलित आदिवासींवरचा अन्याय दुरुस्त होत नाही, ओबीसीवरचा अन्याय दुरुस्त होत नाही, तोपर्यंत या देशामध्ये आरक्षणाची गरज आहे. एवढं राहुल गांधी हे लोकशाहीला मानणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे आहे. डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान लोकसभेमध्ये ठेवून त्यांनी लोकसभेच्या संसदेची शपथ घेतली होती. असे असताना राहुल गांधी बरोबर गैर बाबत बाहेर गैरसमज निर्माण करून की राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या विरोधात बोललेले आहेत, हे चुकीचा भ्रम लोकांमध्ये पसरवून या महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारमध्ये काही हिटलरवादी हुकुमशाही, काही भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी काल म्हटलं की राहुल गांधी यांची यांच्या जिभेला चटके लावायला पाहिजे आणि एक तो कोण नालायक आपला संजय संजय गायकवाड हरामखोर, त्यांनी राहुल गांधी ज्यांची जीभ जो छाटेल त्याला त्याला आम्ही अकरा लाख रुपये देऊ अशा पद्धतीचं वक्तव्य, लोकशाही विरोधी वक्तव्य देऊन या देशामध्ये या राज्यामध्ये दंगल भडकवण्याचं काम या दोन माणसांकडून झालेलं आहे.
संजय गायकवाड
आमची मागणी आहे की या दोन्हींना त्वरित अटक करून आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. डेप्युटेशन देण्याकरता या दोघांवर आपल्या पोलीस स्टेशनमध्ये एफ I R दर्ज करण्यात यावा व त्यांच्यावर आपल्या परीने शासनाकडून कारवाई करता पत्र समोर पाठवावं अशी विनंती करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
भाऊ, एक प्रश्न असा होता की सध्या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे म्हणून असं वाटते का? कुठेतरी कायद्याची अंमलबजावणी होताना पोलीस प्रशासन म्हणा किंवा गृह खातं कुठेतरी कमजोर पडत आहे. भाजपचे नेते एकीकडे चिथावणी देत आहेत, अशा पद्धतीचं जे वर्तणूक होते त्याच्या अगेन्स्टमध्ये कुठेतरी एफ आर दाखल होत नाही किंवा त्यांच्या अटके अटक सुद्धा त्यांना होत नाही. काय वाटते तुम्हाला?
मुळात असं आहे की भारतीय जनता पार्टीचं हे सरकार या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे, तर हा भारतीय जनता पार्टीचा जो प्रमुख सल्लागार आहे आर एस एस आहे आणि आर एस एस ला भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधानच मान्य नाही आणि अशा परिस्थितीमध्ये संविधानाला बाजूला ठेवून कुठं आपल्याला हुकुमशाही या ठिकाणी आणता येईल का, मनुवादी प्रवृत्ती या ठिकाणी आणता येते का आणि जातीभेद निर्माण करता येते का, हे सर्व षडयंत्र निर्माण करून महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्या. लोकांचं जे लक्ष आहे, बेरोजगारी आहे, कुठे रोजगार आहे, शिक्षण आहे, या मूलभूत गरजांकडे लोक दुर्लक्ष या नागरिकांचं झालं पाहिजे. म्हणून हे अशा पद्धतीचे वक्तव्य या या खासदार आमदारांकडून झालेला.
या ठिकाणी माजी नगरसेवक मंगेश देशमुख सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीनं समाज विघातक अशा चिथावण्या देणं हे योग्य वाटते का?
हे जे बोलणं
भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे. भारत देशामध्ये प्रत्येक जाती वर्गाचे लोक मोडतात आणि भाजपचे काही लोक ज्या पद्धतीने हिटलरशाही पद्धतीने तोंडात जे आलेल ते बोलेल अशा पद्धतीनं काँग्रेस पक्षाचे राजीव rahulgandhi यांच्याबद्दल अपशब्द बोलण्याचा त्यांना मुळीच अधिकार नाही. एका आधी सरकार हुकुमशाही पद्धतीने आज केंद्राचं सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार वागत आहे, त्या पद्धतीने त्यांचे हे सहकारी खासदार अनिल बोंडे आणि शिंदे गटाचे संजय गायकवाड हे अशा पद्धतीने बोलत आहे. याकरता आम्ही कामठी पंचायत समितीचे माजी सभापती सचिनजी मानवटकर यांच्या नेतृत्वामध्ये आणि कामगार सेलचे आकाश उके आणि विविध काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये आमच्या कोराडी पोलीस स्टेशनचे सन्माननीय पी आय साहेब पांडे साहेब यांना निवेदन देण्याकरता आलो. या दोन्ही सन्माननीय खासदार आमदाराविरोधात त्यांनी गुन्हा दाखल करावा हीच आमची.
या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या कामगार सेलचे नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आकाश उके, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आकाश भाऊ, तुम्हाला वाटते की सध्या कायद्याचं राज्य आहे असं वाटते का तुम्हाला तरी?
हे सगळ्यात पहिले तर भंगार सरकार आहे. भंगार सरकारमधले जेवढे बी लोक आहे ते काहीतरी rahulgandhi आणि काँग्रेसबद्दल टिपाटिपणी करत आहे. पण कसं आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार यांची पडण्याची भीती यांना आहे, तर कुठेतरी काहीतरी स्टेटमेंट देणं चालू आहे. पण काँग्रेसचे जे कार्यकर्ता आहे ते खंबीरपणे उभे आहे आणि काँग्रेस हेच काम करत राहील. आणि काँग्रेसला संपवण्याचा प्रयत्न करता करता चारशे पार नारा होता, ते माहीत पडलं की चारशे पार कुठे गेले आणि कुठं कधी सरकार बनवली, ते सगळ्याला जनतेला समजून आलं. आणि जनता हे आता सज्ज झालेली आहे आणि जनता हे होताना महाराष्ट्रामध्ये दाखवून देणार आहे.
हे होते काँग्रेसचे पदाधिकारी आणि नेते. यांच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस निरीक्षक कोराडी पोलीस पोलीस स्टेशन यांना निवेदन सादर केलेलं आहे की काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधी यांच्या अगेन्स्टमध्ये ज्या पद्धतीनं आक्षेपार्ह विधान केले जात आहे आणि समाजामधील शांतता नष्ट करण्यासाठी कुठेतरी अराजकता वाढली पाहिजे असंच कुठेतरी भाजप नेत्याची वागणूक आहे आणि त्यांना अति त्वरित त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेली आहे. तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक, थेट कोराडी पोलीस स्टेशनच्या परिसरातून.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.